नमस्कार, साहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पथरोड येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेत आहोत आणि जिल्हा मध्यवर्ती बँकमध्ये सध्या विड्रॉल करण्यासाठी नागरिकांची आणि शेतकऱ्यांची गर्दी आहे. मात्र जिल्हा मध्यवर्तीच्या शाखेमध्ये पैशाच्या अभावामुळे नागरिकांना दोन हजार रुपयाचा विड्रॉल केला जातो. मात्र त्या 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 त्याच परिस्थितीत जे मोठ श्रीमंत लोक येतात, श्रीमंत लोकांना पन्नास पन्नास हजार रुपयाचा विड्रॉल जातो आणि यासाठी थोडासा पत्रकारांनी इथं आक्षेप घेतला आणि त्यासाठी थोडे लोक जमा झालेले आहेत. मात्र आज शेतीचे पेरणीचा वेळ आहे आणि पेरणीच्या वेळेमध्ये शेतकऱ्याला शेतकऱ्याची बँक आहे, शेतकऱ्याला पेरणीच्या वेळेस पैशाची आवश्यकता भासतो आणि संजय निराधार गांधीची लोक लोकसुद्धा येतात आणि मात्र एंट्रसुद्धा त्यांच्या पैशाची त्यांच्या खात्यामध्ये होत नाही. अशातच आपल्यासोबत जे मॅनेजर आहेत, सध्या ब- मध्यवर्ती बँकेच्या शाखेमध्ये पैसा नसल्या कारणाने ते दोन हजाराचं वाटप करत आहेत. परंतु दुसऱ्याच व्यक्तीला तिथं आले, एखादा मध्यस्थी करणारा व्यक्ती असेल, या बँकेशी निगडीत अ, दलाल असेल, या कुणी असू शकते, पण त्यामध्ये त्यांना पन्नास हजार रुपयाचा विड्रॉल केला जातो. यासाठी शासनाचे म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक, डायरेक्टर, त्या लोकांच्या दुर्लक्षपणा म्हणा, या अ, कर्मचाऱ्यांचा हलगर्जीपणा म्हणा, हे आपण आता नुकतंच जाणून घेऊ. काय नेमका विषय आहे? दोन हजार रुपये आपण देऊन राहिले.
नमस्कार सर, मी तुमचा कालेज शाखा प्रमुख. त्या दिवशी सोमवारच्या दिवशी सोमवारच्या दिवशी मी गैरहजर होतो, म्हणजे गैरहजर म्हणजे सुट्टीवर होतो. एक नितीन दुबे म्हणून पत्रकार, त्यांचे हे आलते, चेक आलते पन्नास हजार ते, पण त्या दिवशी कॅश नसल्या कारणाने त्यांना सांगितलं की मी सध्या कॅश नाही, उद्या गाडी येते मंगळवारी, तर तुम्ही उद्या घेऊन जा.
पत्रकार, मी बोलतो ना नंतर.
पण ते त्याच्यानंतर हे प्रकरण वाढलं गेलं, म्हणजे की बा आम्हाला कॅश भेटला नाही.
आपल्या बँकेची लिमिट किती आहे? किती रुपये म्हणता आपण?
आमचं बँकेचं लिमिट पंचवीस पंचवीस लाख.
पंचवीस लाख रुपये. आता शेतकऱ्यांची वर्दळ पेरणीची चालू आहे आणि शेतकऱ्यांना पैशाची आवश्यकता भासते.
हां,
अशा वेळेस जर बँकेत पैसे नसले तर त्यांनी काय करावं?
नाही, ते आता समजा समजा आपल्याजवळ जसं कॅश कमी राहिला तर आपण ॲडजस्टमेंट करून देऊ शकतो त्यांना वेळेवर.
बरं, एक यांचा एक आरोप आहे की तुम्ही दोन हजार रुपये विड्रॉल करून राहिले आणि दुसऱ्याला पन्नास हजार रुपये देऊन राहिले त्याच चेकवर.
नाही, असं तर म्हणजे
मैं बोलतो ना.
असं तर हे नाही आलं, आढळून आलं नाही तसं. पण आता लोकांचं कंप्लेंट आहे बा, पण ते आपल्यापर्यंत पोहोचले नाही, हे माझं म्हणणं आहे.
आपल्यासोबत तक्रार करते आहे इथं नितेश दुबे जे पत्रकार आहेत, त्यांनी आता नुकताच आक्षेप घेतला. त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ. काय विषय आहे नेमका?
सर्वप्रथम अ, सारा समाजाचा धन्यवाद. मी एक पत्रकार नात्याने बावीस तारखेला माझ्या एक मित्राला पन्नास हजाराचा चेक दिला होता. हा चेक फक्त मी स्टिंग ऑपरेशन म्हणून दिला होता. मला दोन दिवस झाले याच्या तक्रारी येत होता की इथं जे गरीब लोक किंवा सिनियर सिटीजन जे म्हातारे लोक येतात त्यांना फक्त दोन हजार रुपये देऊन वापस केलं जाते. आणि जे जे सदर दलाल आहेत, जे शेतकऱ्यांचे स्वतः ते स्वतः पैसे भरून त्यांच्या नावावर लोन काढून त्यांच्याकडून परस्पर पाच हजार रुपये घेतात, त्यांना मागच्या खिडकीतून त्यांचा one day one time withdrawal दिला जातो. आणि जेव्हा मी हा चेक परत घ्यायला आलो तर मला माझ्या मागं कर्मचारी धावताला, साहेब रुक जाओ, कंप्लेंट मत करना, मैं आपको भी पचास हजार रुपये देना. ही माझी स्वतः मी अनुभवलेली बातमी आहे. नंतर आज त्या दिवशी आमचे शाखा व्यवस्थापक चतुरसाहेब हजर नव्हते, त्यांच्यावर आमचा काहीच आरोप नाही. पण इथचे सदरील जे कर्मचारी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही वरतून वरच्या लोकांचे माणसं, आमचे कोणीच काही बिघडू शकत नाही. सदरू बँकेत दोन ते तीन शाळांचा पेमेंट इथून निघतो आणि म्हाताऱ्यांचे पेमेंट पण इथून निघतात. सदर यावेळेस सर्व शेतकऱ्यांचे पेरणीचा वेळ आहे. कमीत कमी एका शेतकऱ्याला दोन एकराला वीस हजार रुपये प्रत्येक दिवस पेरणी करता लागतात. दोन हजार रुपयाचे खताचं पोतं पण येत नाही. अशा वेळेस कर्मचारी शेतकऱ्यांनी आणि ग्राहकांनी काय करावे ही मोठी समस्या आज पथरोड पथरोडच्या शाखेमध्ये उत्पन्न झालेली आहे.
आपल्यासोबत अ, बरेचसे नागरिक जुळलेले आहेत आणि त्यांचा सध्याचा शेतीचा पेरणीचा विषय आहे आणि शेतकऱ्यांना बियाण्यासाठी याच्यासाठी सर्व पैसा लागतो आणि अशातच जर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेतून पैसा नसला आणि त्यांनी नेमकं करावं काय, यासाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सध्या आपण पाहत आहे बच्चूभाऊ कडू शेतकऱ्यांची बँक म्हणून आपल्याला घोषित करत राहतो.
ठीक है सर, जाते ना मजा लेंगे तो तुम्हारे पर नहीं आता मैं हूँ, मैं राइटिंग में दूंगा तुम्हारे को. वहाँ बीच में हमारे मैडम से बात करना, बबलू को से बात करना, तुम यही रहेंगे. लेकिन जिसके इतने लंबे बाल है ना, तो हमने कपड़े निकाले थे, हमारे से बड़ा कोई पंजाबी नहीं थे.
मात्र अशातच पथरोड शाखेमध्ये पथरोड शाखेमध्ये पैसा नसल्या कारणाने अ, आज त्यांना भवनवन भटकावं लागत आहे. आणि इथे दलालाचा प्रकार जो शेतकऱ्यांची बँक म्हटला जातो, इथे दलालाचा प्रकार सुद्धा इथं होत राहतो आणि जे चेहरेपूर श्रीमंत लोक असेल तर त्यांना विड्रॉल केला जातो, मात्र जे गरीब लोक आहेत त्यांना दोन हजाराचा विड्रॉल केला जातो. असा प्रकार इथं घडलेला आहे आणि अशातच नागरिकांनी इथं आक्षेप घेतलेला आहे. सदर प्रकरणावर अ, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे डायरेक्टर यांनी चौकशी करून सदर अ, कारवाई करण्याची मागणी इथे नागरिकांनी केली आहे.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना, काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा आठ एक आठ शून्य शून्य आठ शून्य आठ शून्य शून्य या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.